नमस्कार मित्रांनो, टर्निंग पॉईंट्स या चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत आहे. आज 9 जानेवारी 2019 या दिवसातील लोकसत्ता, मटा, PIB, Agrowon या वर्तमानपत्रातील महत्त्वाचे 10 प्रश्न आणि त्याचे सविस्तर विश्लेषण आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. तर मग चला आजचा पहिला प्रश्न पाहू. खेलो इंडिया या स्पर्धा कुठे आयोजित करण्यात आल्या आहेत? मित्रांनो, खेलो इंडिया या स्पर्धा आहेत हे पुणे येथील बालेवाडी येथील शिवछत्रपती क्रीडानगरीत आयोजित करण्यात आलेले आहेत, म्हणजे महाराष्ट्रात या स्पर्धा आहेत. आणि मित्रांनो, हे खेलो इंडियाचं हे दुसरं पर्व आहे, म्हणजे सेकंड टाइम या स्पर्धा आयोजित करण्यात येत आहेत. केंद्र सरकारची ही नवीन योजना आहे, जी स्पोर्ट्समध्ये आहेत मुलं कॉलेजचे किंवा शाळेचे, त्या मुलांसाठी प्रोत्साहन देण्यासाठी ही योजना सुरू केलेली आहे. आणि या स्पोर्ट्समध्ये एकूण 18 खेळांचा समावेश केंद्र शासनाने केलेला आहे. प्रश्न दुसरा, चीनमधील भारताचे राजदूत म्हणून पदभार कुणी स्वीकारला? मित्रांनो, विक्रम मिस्री यांनी हा पदभार स्वीकारलेला आहे आणि ते 1989च्या IFS बॅचचे आहेत. या अगोदर मित्रांनो ते म्यानमार या देशामध्ये राजदूत म्हणून काम करत होते आणि आत्ता सध्या जे निवृत्त झालेले आहेत गौतम बंबवाले यांची जागा ते विक्रम मिस्री घेणार आहेत. प्रश्न तिसरा, आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या प्रमुख अर्थतज्ञपदी नेमणूक झालेल्या पहिल्या महिला कोण? अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. या अर्थतज्ञपदी गीता गोपीनाथ यांची निवड झालेली आहे. ते भारतीय अमेरिकी आहेत, म्हणजे अमेरिकेचेच सध्या नागरिक आहेत आणि त्यांचा जन्म आहे म्हैसूरला झालेला होता. आणि ते जे आहेत ते 11व्या मुख्य अर्थतज्ञ म्हणून नेमणूक झालेले आहे आणि आजपर्यंतच्या इतिहासात त्या पहिल्या महिला ठरलेल्या आहेत. आणि त्यांचा जन्म म्हैसूर येथे झालेला होता आणि गोपीनाथ या हार्वर्ड विद्यापीठात आंतरराष्ट्रीय अभ्यास व अर्थशास्त्र या विषयात प्राध्यापक म्हणून कार्यरत आहेत. पुढचा प्रश्न चौथा. मित्रांनो, हा प्रश्न जरा अत्यंत महत्त्वाचा वाटतोय, कारण छोटीशीच बातमी येत आहे पण रोज येत आहे, तर साहजिकच सर्व स्पर्धा परीक्षेसाठी ही प्रश्न मला महत्त्वाचा वाटतोय. नागरिकत्व दुरुस्ती विधेयक 2019 नुसार किती देशातील बिगर मुस्लिम धार्मिक अल्पसंख्याकांना भारताचे नागरिकत्व देण्याची तरतूद केलेली आहे? मित्रांनो, ते 3 देश आहेत जे आत्ता विधेयक मांडलेले आहे, त्यामध्ये अफगाणिस्तान, बांगलादेश आणि पाकिस्तान. पण कोणाला? ते जे धार्मिक अल्पसंख्याक आहेत आणि बिगर मुस्लिम आहेत यांच्यासाठी, म्हणजे हिंदू, जैन, ख्रिश्चन या लोकांना त्या देशातील हिंदू अल्पसंख्याकांना, ख्रिश्चन अल्पसंख्याकांना आणि इतर जे काही अल्पसंख्याक असतील त्या अफगाणिस्तान, बांगलादेश, पाकिस्तान या 3 देशामधील नागरिकांना आता भारतीय नागरिकत्व मिळणार आहे आणि ते विधेयक आपण 2019चं विधेयक मंजूर केलेलं आहे. पुढचा प्रश्न, CBIच्या संचालकपदी सर्वोच्च न्यायालयाने कोणाची फेरनियुक्ती केली? मित्रांनो, आलोक वर्मा यांची फेरनियुक्ती करण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे संचालक आणि विशेष संचालक म्हणजे संचालक कोण होते अगोदर? आलोक वर्माच होते आणि त्यानंतर राकेश अस्थाना या दोघांमध्ये वाद छेडला होता आणि हे दोघंही एकमेकावर भ्रष्टाचार आरोप करत होते. मग केंद्र शासनावर या तोडगा म्हणून या दोघांनाही सक्तीच्या रजेवर पाठवलं होतं आणि एम नागेश्वर राव जे संचालक म्हणून त्यांची काय तात्पुरती हंगामी संचालक म्हणून केंद्र शासनाने निवड केली होती. मग आलोक वर्मा हे सुप्रीम कोर्टामध्ये गेले आणि तेथे त्यांनी अशा प्रकारे घटनेतील कलम 14, कलम 19 आणि कलम 21 या घटनेतील कलमांचा माझ्या बाबतीत उल्लंघन होत आहे असे त्यांनी सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल करताना म्हटले. त्यामुळे सुप्रीम कोर्टानं असा निर्णय दिला की त्यांचं म्हणणं योग्य आहे आणि आलोक वर्मांना जर काढायचं असेल तर ते डायरेक्ट काढता येत नाही. त्याच्यासाठी CBI संचालकांना पदावरून हटवण्यासाठी किंवा त्यांच्या सक्तीवर रजेवर पाठवण्याचा निर्णय घ्यायचा केवळ पंतप्रधान, लोकसभेतील विरोधी पक्षनेता आणि सरन्यायाधीश यांचा समावेश असलेली उच्चस्तरीय समितीच घेऊ शकते. ऐरगैर असं कोणीही ऐनवेळेस घेऊ शकत नाही असं सुप्रीम कोर्टानं म्हणलेलं आहे. त्यामुळे सुप्रीम कोर्टानं आलोक वर्मा यांची फेरनियुक्ती केली, परंतु फेरनियुक्ती करताना त्यांना बऱ्या प्रमाणात बंधने घातलेली आहेत. म्हणजे कसे कामकाजावर बंधने घातले, त्यांच्या धोरणात्मक निर्णय घेण्यास मज्जाव गेलेला आहे. फक्त त्यांना हाती घेतलेल्या ज्या काही महत्त्वाच्या चौकशी संबंधी अगोदरच्या होत्या तो निर्णय घेता येईल असं सुप्रीम कोर्टानं म्हणलेलं आहे. त्यामुळे आलोक वर्मा यांची फेरनियुक्ती हे एक आपल्या परीक्षेच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे जे आत्ता बर्निंग इश्यूच आहे, आर्थिकदृष्ट्या मागास प्रवर्गातील गरिबांना 10% आरक्षण देण्यासाठी डॅश डॅश we घटना दुरुस्ती विधेयक लोकसभेत मंजूर करण्यात आली. मित्रांनो, 124वी घटना दुरुस्ती विधेयक हे लोकसभेमध्ये मंजूर करण्यात आलेले आहे आणि ते तुम्ही लक्षातच ठेवा, काही करा पण लक्षातच ठेवा. त्यामुळे जे आर्थिकदृष्ट्या मागास लोक होते त्यांना 10% आरक्षण मिळणार आहे आणि ती मर्यादा ती आहे ते 50%च्या पुढे जाणार आहे. आपल्या घटनेमध्ये उल्लेख फक्त आहे ना सामाजिक आधारावर तुम्ही आरक्षण देऊ शकता असं म्हणलेलं आहे, परंतु आर्थिक आधारावर तुम्ही आरक्षण देऊ शकत नाही असं म्हणजे देऊ शकता असं कुठंच उल्लेख नाही. त्यामुळे ही घटना दुरुस्ती करावी लागली आणि त्यामुळे कलम 15 आणि कलम 16मध्ये तिथं सुधारणा करण्यात आली. म्हणजे घटनेच्या कलम 15(5) व कलम 16(5)मध्ये सुधारणा झाली आणि ही जी घटना दुरुस्ती विधेयक आहे ते लोकसभेमध्ये मंजूर झालं आणि ते पण 323 विरुद्ध 3 मतांनी मंजूर झालेले आहे आणि 2/3 मतांनी ते विधेयक मंजूर झाल्यामुळं आता ते राज्यसभेमध्ये जाईल आणि एक प्रकारे आरक्षणासाठी जे काही मार्ग होता, अडथळा होता ते दूर होण्याची शक्यता आहे. प्रश्न सातवा, अयोध्या राम मंदिर उभारणी संदर्भात सर्वोच्च न्यायालयाची किती सदस्यांची घटनापीठ स्थापन केलेलं आहे? तर मित्रांनो 5 सदस्यांचं ते घटनापीठ असेल, त्यामध्ये नेतृत्व करतील सरन्यायाधीश रंजन गोगोई, M.A. Bobde, त्यानंतर N.V. Raman, U.U. Lalit आणि D.Y. Chandrachud हे 5 सदस्यांचं घटनापीठ असेल. तुम्हाला माहिती आहे केंद्र शासनावर विश्व हिंदू परिषद, त्यानंतर सरसंघ संघ हे सर्व अध्यादेश काढण्यासंदर्भात दबाव आणत होते आणि हा एक निर्णय आता सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आहे आणि त्या संदर्भात 5 सदस्यीय कमिटी स्थापन करण्यात आलेली आहे आणि तो निर्णय लवकरच लागण्याची शक्यता आहे.
केंद्रीय विज्ञान व तंत्रज्ञान मंत्री कोण आहेत? प्रश्न आठवा. तर मित्रांनो, हर्षवर्धन हे केंद्रीय विज्ञान व तंत्रज्ञान मंत्री आहे. त्यांनी काय केलं होतं, लोकसभेमध्ये एक विधेयक मांडलं होतं. कशा संदर्भात? DNA चाचणी नियंत्रण विधेयकाला लोकसभेमध्ये मंजुरी मिळाली, त्यांनी जे काही मांडले होते. या कायद्यामुळे काय होईल, राष्ट्रीय DNA data bank आणि प्रांतीय DNA data bank स्थापन होण्यास मदत होणार आहे. आणि काय होईल, ह्या विधेयकामध्ये काय तरतूद होती बघा, गुन्हेगारी तपास करताना आणि बेपत्ता व्यक्तींचा शोध घेताना DNA चाचणी घेण्यासाठी संबंधित व्यक्तीची अनुमती घेण्याची तरतूद यामध्ये आहे. आणि ह्यामुळं हे मंत्री जे आहेत ते सध्या चर्चेत आहेत. छोटीशी बातमी आलेली होती, I think मटामध्ये होती, ते मी प्रश्न घेतलेला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघू, प्रश्न नववा, IMF म्हणजेच आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या व्यवस्थापकीय संचालक कोण आहेत? मित्रांनो, ते आहेत ख्रिस्तियन लगार्ड. हे लक्षात असू द्या, बऱ्यापैकी IMFचे व्यवस्थापकीय संचालक विचारलेले आहेत. गोपीनाथ यांची, गीता गोपीनाथ यांची तर निवड झालेली मी तुम्हाला सांगितलेलंच, त्यामुळं हे देखील नाव चर्चेत असू द्या, कारण या पण महिला आहेत आणि त्या पण पहिल्या महिला अर्थतज्ञ म्हणून नियुक्त झालेले आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, अनुसूचित जाती जमाती मागास प्रवर्गासाठी सध्या किती टक्के आरक्षण आहे? मित्रांनो, ते 49.5% आहे आणि सुप्रीम कोर्टाने जी मर्यादा घालून दिली होती 50%ची, त्याचं पालन करत होती. आता 10% आरक्षण दिल्यामुळे ते काय होईल, 59.5% आरक्षण होईल. आणि हे लागू करण्यासाठी 124वी घटना दुरुस्ती केली आणि ते 323 विरुद्ध 3 मतांनी ते मंजूर झालेले लोकसभेमध्ये, फक्त 3 मतं जे आहेत ते विरोधात पडलेले आहेत. यामुळे आता ते राज्यसभेमध्ये जाईल आणि तेथे देखील काय होईल, कारण तिथे काँग्रेसचं वर्चस्व असल्यामुळं थोडेसे अडचण निर्माण होऊ शकते. परंतु एक प्रकारे लोकसभेत हे विधेयक मंजूर झाल्यामुळं आर्थिकदृष्ट्या गरिबांना याचा बेनिफिट होण्याचे चान्सेस आहेत. आणि मित्रांनो, तमिळनाडूमध्ये देखील आता 50%च्या पुढे गेलेला आहे आणि तो निर्णय जो आहे अजूनही सुप्रीम कोर्टानं राखून ठेवलेला आहे. परंतु घटनादुरुस्ती केल्यामुळं जे काही 59.5% होईल त्यात कुठल्याही प्रकारचा अडथळा येणार नाही. 2010मध्ये एक समिती स्थापन केलेली होती सिन्हा आयोगाने. सिन्हा आयोगानेही आर्थिकदृष्ट्या मागास जे लोक आहेत त्यांना देखील 10% आरक्षण देण्याचं त्यांनी मान्य केलेलं होतं. आता पुढचा प्रश्न मित्रांनो, प्रश्न नाही तर ते तुमच्यासाठी विचार करा आणि कमेंट करा, हा आपला एक उपक्रम आहे या व्हिडिओमध्ये. आता ही घटना दुरुस्ती तुम्हाला चर्चेत असलेलं तुम्हाला माहीत आहे, 124वी घटना दुरुस्ती विधेयक. ही घटना दुरुस्ती संदर्भात आपल्या राज्यघटनेमध्ये कलम किती आहे हे महत्त्वाचं आहे. PSI, prelim, mains सर्व परीक्षेला हा प्रश्न पडलेला आहे आणि वारंवार प्रश्न पडलेला आहे, त्यामुळे तुम्ही अवश्य कमेंट करा आणि मला पण सांगा. आणि जर कमेंट करायची इच्छा नसेल तर तुम्ही किमान हे प्रश्नाचं उत्तर तरी शोधून काढा, म्हणजे तुम्हाला ऐन वेळेस कसल्याही प्रकारचा तुमचा जो हक्काचा एक मार्क आहे तो जाणार नाही.
मित्रांनो, कालचा विचार करा, कमेंट करा. या प्रश्नाच्या संदर्भात जो प्रश्न होता त्याचं उत्तर मी सांगून देतो. बांगलादेश या देशासोबत भारतातील किती राज्यांच्या सीमा संलग्न आहेत? मित्रांनो, 5 राज्यांच्या सीमा या आपल्या बांगलादेश राज्यांशी संलग्न आहेत. या 5 राज्यांची नाव आपण पाहू. मित्रांनो, पश्चिम बंगाल या राज्याची जी सीमा आहे ती बांगलादेशला सर्वाधिक लागलेली आहे आणि ती 2217 किलोमीटर लागलेली आहे. ह्या मॅपनुसार तुम्हाला अंदाज येऊनच लागेल. त्यानंतर 2 नंबरला जी आहे त्या त्रिपुरा या राज्याची सीमा बांगलादेशला लागलेली आहे. अशा प्रकारे 2 नंबरला बांगलादेश आहे. 3 नंबरला मेघालयाची जी सीमा आहे ती लागलेली आहे सर्वाधिक आणि जी 4 नंबरला आहे ते आसाम या राज्याची सीमा बांगलादेशला लागलेली आहे आणि सर्वात कमी जी सीमा लागलेली आहे ती मिझोरम या राज्याची लागलेली आहे आणि ती फक्त 180 किलोमीटर लागलेली आहे. अशा प्रकारे या 5 राज्यांच्या सीमा बांगलादेशला लागलेल्या आहेत. आणि परीक्षेला प्रश्न पडलेला आहे की कोणकोणत्या 5 राज्यांच्या सीमा बांगलादेशला लागलेल्या आहेत. तर पश्चिम बंगाल, 2 नंबरला त्रिपुरा, त्यानंतर मेघालय 3 नंबरला, आसाम 4 नंबरला आणि मिझोरम हे 5 नंबरला आहे. मणिपूरची जी सीमा आहे ती म्यानमारला लागलेली आहे, नागालँडची वगैरे. पण तुम्हाला लक्षात असू द्या की बांगलादेशला कोणत्या सीमा लागल्या आहेत. मित्रांनो, जर तुम्हाला हा यूट्यूब चॅनल आवडला असेल तर please subscribe and support my YouTube channel and thanks for watching this video.